आपण सध्याची ही थेट दृश्य पाहतोय किल्ले शिवनेरीवरची. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता किल्ले शिवनेरीवर दाखल झालेले आहेत आणि या सोहळ्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यासह काही महत्त्वाचे नेते, यासोबतच उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा त्यांच्यासोबत आहेत, दिलीप वळसे पाटील आहेत. हे सगळे नेते आता किल्ले शिवनेरीवर दाखल झालेले आहेत आणि काहीच वेळामध्ये हा शिवजन्मोत्सव सोहळा सुरू होणार आहे. त्याचे थेट दृश्य आपण पाहतोय. हा सगळा सोहळा आपण साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी दाखवणार आहोत. याचं सगळं प्रक्षेपण प्रक्षेपण लाईव्ह होणार आहे, त्यामुळे saam tv पाहत राहा. किल्ले शिवनेरीवरून आपण ही दृश्य पाहतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री दिलीप वळसे पाटील यासह धर्मराव बाबा आत्राम आणि इतर महत्त्वाचे नेते सुद्धा किल्ले शिवनेरीवर दाखल झाले आहेत आणि त्यांचं स्वागत इथे करण्यात येत आहे. अतिशय जय्यत अशी तयारी किल्ले शिवनेरीवर करण्यात आलेली आहे. सगळ्यांनी पारंपरिक वेशभूषा करत आता या शिवजन्मोत्सव सोहळ्यासाठी तयारी केलेली आहे आणि आता काहीच वेळामध्ये या सोहळ्याला सुरुवात होणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा किल्ले शिवनेरीवर शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा केला जातोय आणि त्यासाठी ही मोठी तयारी केलेली आपण पाहतोय. तर दरवर्षी किल्ले शिवनेरीवर हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावेळी सुद्धा शिवभक्तांनी मोठी गर्दी किल्ले शिवनेरीवर केलेली आहे. काहींनी पायी दिंडी काढत मशाली घेत इथे हजेरी लावलेली आहे. तर शिवछत्रपतींचं हे जन्मस्थळ जुन्नर या ठिकाणी असणाऱ्या किल्ले शिवनेरीवर सुंदर अशी फुलांची सजावट केलेली आपण पाहतोय आणि मोठ्या प्रमाणावर इथे शिवभक्तांची सुद्धा गर्दी झालेली आहे. इथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचं स्वागत करण्यात येत आहे. या सगळ्या महिलांनी पारंपरिक वेशभूषा करत इथे या कार्यक्रमाची रंगत वाढवलेली आहे. आपण पाहतोय अतिशय सुंदर असं हे वातावरण किल्ले शिवनेरीवर पाहायला मिळतंय. झेंडूच्या फुलांची आकर्षक अशी सजावट, त्यानंतर शिवछत्रपतींसाठीचा हा पाळणा अतिशय सुंदर असा सजवण्यात आलेला आहे. तर विविध कार्यक्रमांचं आयोजन आज महाराष्ट्रामध्ये केलं जातं. एखाद्या मोठ्या सणाप्रमाणेच हा शिवजन्मोत्सव सोहळा साजरा केला जातो. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती आहे आणि त्याच निमित्तानं हा सोहळा आपण साजरा करत असतो. इथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यासह दिलीप वळसे पाटील, धर्मराव बाबा आत्राम यासह महत्त्वाचे काही नेते आणि अधिकारी आहेत.
आणि आता हा शिवजन्मोत्सव सोहळा काहीच क्षणामध्ये सुरू होणार आहे. विविध पूजा विधी करून या सोहळ्याला सुरुवात होईल. आता छत्रपती शिवाजी महाराजांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात येतोय. सध्याची हे थेट दृश्य आपण पाहतोय किल्ले शिवनेरीवरचे.
दादा, पीछे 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 आ जाओ, पीछे आ जाओ. मागे मागे वा, मागे वा, मागे वा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरी भूमीला पुत्र लाभला. अवघ्या मुलखाला आनंद झाला. राजे शिवाजी गजर झाला. जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. बालपणीचा काळ सुखाचा, लढा गिरविला त्यांनी स्वराज्याचा. गुरु तुकोबा लाभले राजांना. जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. जिजाऊ मातेने केले संस्कार, स्वातंत्र्य प्रेरणेने घेतला आकार. शहाजी राजांचे स्वप्न साकार. जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. डोंगर दऱ्यांचा दुर्गम साज, त्याला मावळ्यांची अजोड साथ. स्वराज्य स्थापनेस झाले हो सज्ज. जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. तानाजी सूर्याजी येसाजी कंक, हिंदवी स्वराज्य निनादे शंख. शत्रू समस्त झाले निरंक. जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. सोबती मावळे चाले शिवराय, त्यांचा पराक्रम वर्णावा काय. राज्याभिषेक झाला हो काय. जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. मराठी वीरांचा मराठी बाणा, स्वराज्याचा हा अनमोल नजराणा. राजे शिवबांना करूया मुजरा, राजे शिवबांना करूया मुजरा, राजे शिवबांना करूया मुजरा. जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जिजाऊ, जय शिवराय. बाळाचे नाव ठेवले शिवाजी, शिवाजी, शिवाजी.
ताई, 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 तिघांना पुढे घ्या, तिघांना.
ताई, तिघांना, तिघांना.
या ना साहेब.
तिघ ती.
तर आपण पाहिलं छत्रपती शिवरायांचा हा जन्मोत्सव सोहळा इथे पार पडतोय. पाळणा गाऊन या महिलांनी आता छत्रपती शिवाजी महाराजांचा जेव्हा जन्म झाला त्यावेळेचा हा देखावा साकारलेला आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यासोबतच मंत्री दिलीप वळसे पाटील इथे उपस्थित आहेत आणि त्यांच्या हस्ते इथे हा सोहळा पार पडतोय. या सगळ्या महिलांनी पारंपरिक वेशात इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाचा हा पाळणा गायलेला आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णववी जयंती आहे आणि त्याच निमित्त अतिशय मोठा सोहळा किल्ले शिवनेरीवर दरवर्षी साजरा केला जातो. यावर्षी सुद्धा तसाच सुंदर सोहळा साजरा करण्यात आलेला आहे.
इथं थांबा, इथं थांबा सर.
मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सुद्धा या परिसरामध्ये आहेत. यासह मोठ्या संख्येने दरवर्षी किल्ले शिवनेरीवर शिवभक्त येत असतात आणि त्यासाठीच ही जय्यत तयारी दरवर्षी करण्यात येते. सध्याची ही थेट दृश्य, थेट प्रक्षेपण आपण साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी दाखवतोय. किल्ले शिवनेरीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा पार पडलेला आहे आणि इथून महाराजांची पालखी सुद्धा निघणार आहे. आज शिवाजी महाराजांची ही तीनशे चौऱ्याण्णववी जयंती आहे आणि त्यानिमित्त इथे किल्ले शिवनेरीवर या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडतोय. तर इथे काही जण छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशात आहेत, जिजाऊंच्या वेशात आहेत, मावळ्यांच्या वेशात आहेत. अगदी सुंदर असं हे वातावरण इथे निर्माण झालेलं आहे आणि यासोबतच ढोल ताशांच्या गजरामध्ये आज संपूर्ण दिवसभर महाराजांची ही जयंती साजरी केली जाणार आहे. त्यासाठीचीच ही थेट दृश्य आपण साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी दाखवतोय. प्रशासनातर्फे सुद्धा आज महाराष्ट्रभरामध्ये मोठ्या प्रमाणावर शिवजन्मोत्सवाची तयारी करण्यात आलेली आहे आणि त्यासाठी मोठा पोलिसांचा फौजफाटा सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. आता इथे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते या पालखीचं पूजन झालेलं आहे. ही पालखी आता किल्ले शिवनेरीवरून निघणार आहे. आत्ताच आपण पाहिलं शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी साकारण्यात आलेला होता. इथे या सगळ्या महिलांनी पाळणा गाऊन महाराजांचा जन्माचा हा देखावा साकारला आणि आता किल्ले शिवनेरीवरून महाराजांची ही पालखी निघणार आहे. त्यासाठी Shivaji महाराजांना नमस्कार करण्यात येत आहेत. तर आपण पाहतोय छत्रपती शिवाजी महाराजांची आज तीनशे चौऱ्याण्णववी जयंती आहे आणि त्याच निमित्त हा सोहळा इथे आयोजित करण्यात आलेला आहे. दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांची ही जयंती साजरी होते. एखाद्या सणाप्रमाणे दरवर्षी हा उत्सव साजरा केला जातो. मिरवणुका निघतात, रॅल्या निघतात आणि आता शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त मोठ्या प्रमाणावर शिवभक्त सुद्धा दाखल झालेले आहेत. अमोल कोल्हे सुद्धा आपल्याला या दृश्यांच्या माध्यमातून दिसत आहेत. अमोल कोल्हे सुद्धा आज शिवजन्मोत्सव सोहळ्यासाठी आलेले आहेत. एकीकडे राजकीय चर्चांना उधाण आलेलं असतात, आता या सोहळ्याची रंगत अधिकच वाढलेली आहे. आपण पाहतोय shivjayanti निमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं असतं दरवर्षी आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आज तीनशे चौऱ्याण्णववी जयंती असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. इथे मोठा पोलिसांचा फौजफाटा सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. तर इथे महाराजांना अभिवादन करण्यात येत आहे पोलिसांच्या माध्यमातून. तर तलवारीचं हे प्रात्यक्षिक आता पोलिसांची ही टीम दाखवणार आहे. तर आपण पाहतो या दृश्यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते शरद पवार यांचे नेते अमोल कोल्हे सुद्धा या दृश्यांच्या माध्यमातून आपल्याला दिसत आहेत. तर
सम्मान गार्ड बाजू शश.